ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर शहरामधील राजकीय सुसंस्कृतपणा, आदर्शवत सहकार, शिक्षण, कृषी, ग्रामीण विकास यामधील काम, याचबरोबर सांस्कृतिक विविधता हे जपण्याचं काम तरुणांचं आहे. आदर्श संगमनेर तालुक्याचा लौकिक संपूर्ण देशामध्ये वाढावा असे आवाहन काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय. आमदार सत्यजित तांबे यांच्या संकल्पनेमधनं सुरू झालेल्या I love Sangamner लोकचळवळीनं तालुक्याची संपन्नता वाढवण्यासाठी मोठं व्यासपीठ निर्माण करून देण्यात आलंय, असे गौरवोद्गार त्यांनी काढले आहेत. 400 कलाकारांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या ढोल ताशांच्या गजरानं संगमनेर शहर दुमदुमून गेलं. संगमनेर बसस्थानक इथे I love संगमनेरच्या वतीनं पारंपरिक वादकांचा महामेळावा आणि भव्य महावादन संपन्न झालं. यामध्ये तांडव, रुद्र, एकलव्य, छावा, हिंदू राजा या ढोल पथकांमधील 400 कलाकारांनी सहभाग घेतला. यावेळी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आयोजक आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, गिरीश मालपाणी, दिलीपराव पुंड, डॉक्टर मैथिलीताई तांबे, नितीन अभंग यांच्यासह I love Sangamner चळवळीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर गणेश उत्सवाच्या निमित्तानं संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये I love संगमनेरच्या वतीनं भव्य विद्युत रोषणाईमध्ये हा महामेळावा संपन्न झालाय. यावेळी पारंपरिक ढोल ताशांचा देशभर गजर करणारे 400 युवक आणि युवतींनी आणि इतर 200 कलाकारांनी यामध्ये सहभाग घेतला. मराठी आणि हिंदी गीतांच्या विविध चालींवरती ढोल ताशांच्या गजरामध्ये संगमनेर शहर दुमदुमून गेलं. यावेळी आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रेक्षक गॅलरी, मराठी वाद्य आणि धार्मिक वातावरण यासोबतच गणेशाचा जय जयकार यामुळे वातावरण अगदी भक्तिमय झालं होतं. या प्रसंगी बोलताना लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणालेत की संगमनेर तालुक्याला विकासाची मोठी परंपरा आहे. सर्व धर्म समभाव बंधुभाव असलेलं हे आदर्श आणि सुंदर शांततामय वातावरण असलेलं शहर आहे. हा लौकिक आपल्या सर्वांना जपायचा आहे. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये संगमनेरचं नाव मोठं आहे. I love Sangamner चळवळीच्या माध्यमामधनं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना मोठं व्यासपीठ आमदार सत्यजितदादा तांबे यांनी उपलब्ध करून दिलंय. तरुणांचा मोठा सहभाग आणि धार्मिक वातावरण हा प्रसन्न सोहळा ऐतिहासिक ठरणार आहे. ही एकरूपता आणि संघटन चांगलं आहे, त्याचा वापर तालुक्याच्या आणि देशाच्या हितासाठी व्हावा. संगमनेर शहराचा आणि तालुक्याचा आदर्श तालुका म्हणून तरुणांनी यापुढील काळामध्ये देशभरामध्ये लौकिक वाढवावा असं आवाहन करताना सर्वांनी शांततेनं आणि मोठ्या भक्तिभावानं आनंदानं गणेश उत्सव साजरा करावा असं आवाहन त्यांनी केलं. तर यावेळी आमदार सत्यजित तांबे म्हणालेत की संगमनेरचे गुणी कलावंत देशभरामध्ये विविध ठिकाणी आपली कला साजरी करतायत. ढोल ताशा पथकामधील या सर्व कलाकारांना एकत्र घेऊन आजचा हा महावादन सोहळा संपन्न होतो. पारंपरिक वाद्यांचा हा सोहळा संस्मरणीय असून यामध्ये युवक आणि युवतींचा मोठा सहभाग आहे. सर्व जाती धर्माची लोक एकत्र येऊन सर्वांचे सण साजरे करतात. एकरूपता ही संगमनेर तालुक्याचं वैशिष्ट्य आहे असे आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. तर माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणालेत की संगमनेरची एक समृद्ध परंपरा आहे. सांस्कृतिक वैभव लाभलेल्या या संगमनेरच्या भूमीनं देशाला दिशा दिली आहे. गणेश उत्सवाचा आनंद घेताना सर्वांचा बंधुभाव अधिक वाढीस लागावा असं आवाहन त्यांनी केलंय. तर यावेळी गिरीश मालपाणी, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी देखील सर्वांना शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी संगमनेर तालुक्यातील सुमारे 1.5 लाख युवकांची या ठिकाणी मोठी उपस्थिती होती आणि हे महावादन आणि महामेळाव्याचं मोठं वैशिष्ट्य ठरलंय.
नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज संगमनेर शहरामध्ये I love संगमनेरच्या माध्यमातून आणि आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आज संगमनेरमध्ये महा वादन म्हणून आज संगमनेर जोरदार गणपती उत्सव हे साजरा केला जातोय. आज आपल्या सोबत आमदार सत्यजित दादा तांबे आहे. आज आपण जाणून घेऊया. दादा, ही जी संकल्पना आज आपण नवीन शहरात, संगमनेर शहरात राबवत आहात, काय म्हणणार आहात संगमनेरकरांना आपण या निमित्ताने?
ही जी संकल्पना आहे, गणेश उत्सवाचं साजरीकरण करत असताना, गणेश उत्सव साजरा करत असताना तो पारंपरिक पद्धतीने केला पाहिजे या मताचे आम्ही सगळेजण आहोत आणि म्हणून आपले सगळे सण उत्सव हे पारंपरिक असले पाहिजे याचा एक प्रत्यय या ठिकाणी आज आपण दाखवतोय. संगमनेर शहरातले जेवढे ढोल ताशा पथक आहेत ते सगळ्यांना या ठिकाणी बोलवलंय आणि सगळे ढोल ताशा पथक आपापल्या पद्धतीने या ठिकाणी आपलं सादरीकरण करणार आहे. या ढोल ताशा पथकांनी संगमनेर तालुक्याचं आणि संगमनेर शहराचं नाव हे देशामध्ये नेलेलं, अगदी कलकत्त्यापर्यंत, चेन्नईपर्यंत हे लोक वाजवायला जातात, काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत वाजवायला जातात. तर यांना संगमनेरामध्ये आता आम्ही एक असं व्यासपीठ दिले का 6च्या 6 आमचे जे ढोलताशा पथक आहेत ते येणार आणि एकरूप होऊन आम्ही संगमनेरकर म्हणून एकरूप होऊन ते या ठिकाणी ते वाजवत आहेत. सगळे हजारो संगमनेरकर त्याचा आनंद घेत आहेत.
निश्चितच अजून संगमनेरकरांना हे नवीन संकल्पना आपण देत आहात, काय आव्हान करणार आहात आता गणेश निमित्ताने?
5 ते 6 ढोलताशा पथक आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने वाजवतात, पण या ठिकाणी सगळे एक होऊन येतात, एकरूप होतात आणि हीच भावना आहे. कोणताही मतभेद न ठेवता, कोणताही मनामध्ये चुकीचा विचार न ठेवता गणेश उत्सव असेल किंवा कोणत्याही धर्माचा सण उत्सव असेल, आम्ही संगमनेरकर म्हणून एक असतो, एक होतो, ही भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे.
निश्चितच संगमनेर आम्ही एक आहोत आणि एक राहणार अशी भावना घेऊन आज संगमनेर शहरामध्ये आमदार सत्यजित दादा तांबे यांनी सर्व पाचीच्या पाची पथक आज संगमनेर शहरात आणि वाजवत आहे जोरदारपणे. आज संगमनेर बस स्थानक या ठिकाणी पाहू शकतात पद्धतीने इथं वाद्य जोरदार होत आहे आणि संगमनेरकरही याचा आनंद घेत आहे. शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर. नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज संगमनेर शहरामध्ये गणपती उत्सव मोठ्या उत्साहात I love संगमनेरच्या माध्यमातून आणि आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या संकल्पनेतून साजरा होत आहे. संगमनेर शहरातील 5 वाद्य ग्रुप खूप मोठ्या प्रमाणात इथं संगमनेर शहरात होत आहे. आज आपल्यासोबत माजी मंत्री बाळासाहेब थोरात आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. साहेब, जे आज संगमनेर शहरात गणेश उत्सव जोरात साजरा होत आहे, काय आव्हान, काय सांगणार आहात संगमनेरकरांना आपण?
नाही, गणेश उत्सव हा एक धार्मिक आहेच, परंतु एक सामाजिक उत्सव आहे की सर्वांनी एकत्र यावं, आनंदानं साजरा करावं.
लोकमान्य टिळकांचा गणेशोत्सव सुरू करण्यामध्ये तीच कल्पना होती की स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्या समाजानं एकत्र यावं, जाती धर्म सगळं विसरून एकत्र यावं, ही तर संकल्पना आहे त्यांची. आणि त्याच्यातून संगमनेरमध्ये गणेशोत्सव आम्ही काळजीपूर्वक सर्वांना बरोबर घेऊन आतापर्यंत संपन्न करत आलेलो आहोत. आणि आज आमदार सत्यजित तांबे यांच्या संकल्पनेतून एक अभिनव हा उपक्रम आहे. I love Sangamner बरोबर एक महावादन, म्हणजे जे लोक पारंपरिक वाद्य आहे आपले, ते अत्यंत सुंदर प्रदर्शन या उत्सवामध्ये करतायत. अत्यंत कौतुकास्पद असा हा संपन्नता होत आहे.
या निमित्ताने आज संगमनेरकरांना काय आव्हान करणार आहात आपण?
गणेशोत्सव तर आनंदानं साजरा करण्याचा आहे, धार्मिक आहे, सामाजिक आहे आणि बंधुत्वाचा आहे की एकत्र येतात मुलं, एकत्र मध्ये साजरा करतात, एक संघटन चांगलं होतं आणि ते देश हिताकरता वापरलं गेलं पाहिजे, ही अपेक्षा त्यामधून मूळ कल्पनेमध्येच आहे. त्यामुळे संगमनेरकरांनी अत्यंत आनंदानं हा उत्सव साजरा करावा आणि त्याच्यातून आपलं संघटन आणि एक सुंदर संगमनेरचं असं जी इमेज आपली आहे ती आपल्या राज्यामध्ये जावी, ही अपेक्षा माझी आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
निश्चितच संगमनेरकरांनी एकत्रित येऊन गणपती उत्सव साजरा करीत आहे.
जयश्रीताईंचे मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती आपण स्टेजवरची बाकीची मंडळी आहे, कृपया थोडीशी खाली यावं.
सर्वांना या निमित्ताने गणपतीच्या सर्वांना शुभेच्छाही साहेबांनी दिलेला आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
स्टेजवरची जागा थोडीशी करा.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.